अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमः. एकाग्रचित्ते करिता श्रवण तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्रा अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती जयाची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ते देखिले त्यांनी समस्त नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन नाना स्थानी फिरून शोध करीती गुरूंचा. जपी तपी संन्यासी असंख्य दाखी देखिले ज्ञान तयाचे पाहिले कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्या धरुणी पोटी आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकुणी. सन्मुख पाहुणी तयाला आनंद आज्ञाचक्र भेदांतला एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची स्मृती न राहिली देहांची ब्रह्मारंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ जन असो झालिया काही वेळ समाधी उतरून तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावरी मस्तक ठेवले झडकरी सदत दीप झाले अंतरी हर्षपोटी न मा सामावे. उठून या करिता करीती स्तुती धन्य धन्य हे यतिमूर्ती केवळ परमेश्वर असती रूप घेऊन मानवाचे. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती तेथेची वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्म कृत्य केली दूर दूर कीर्ती केली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले कर जोडून झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुणी नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयाशी लोकी धन्यता पावलासी वार योषिता पाळोनी. तियेसी द्यावे सोडून तरी श्रेष्ठत्व पावसी जनी मग सहजी सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकुणी समर्थाची वाणी आश्चर्य वाटले सकळा मनी नृसिंह सरस्वती स्वामी असून विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण यती तत्काळ जाणून पाहो लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी दिली सोडून येऊन राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यांसीही ज्ञानसाचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्यासी प्रसिद्ध सर्वत्र इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊन बंड केले ज्याने. समर्थासी कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वरता ऐसे वाटले त्यांचे चित्ता दर्शनाते बातला. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडक दिले श्रींच्या करी म्हणे मजवरी कृपा करी तरी खडक हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रींनी जाणिले अंतर त्यांचे पाहिले पाहुणी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठले स्वारी सत्वर आली बाहेरी तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकुनी. कार्य आपण योजिले ते शेवटान जाय भले ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खडग हा करी. परी तो अभिमानी पुरुष खडक घेऊन तैसेची आला परत स्वस्थानास झेंडा उभारिला बंडाचा त्यात त्यासी यश न आले. सर्व हेतू निष्फळ झाले शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामी भक्त तात्या भोसेकर विख्यात राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार. मायापाश तोडून दृढ झाले स्वामीचरणी भजन पूजन निशिदिनी करिताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसती दृष्टीशी मृत्यू समपातला. पाहुनिया विपरीत करी श्रीचरण धरले झडकरी, उभा राहिला काळदुरी नवलपरी जहाले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी, तात्या करती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुणी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत, त्यासी न्यावे त्वा त्वरित स्पर्श या ते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोही नवल वर्तले, तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुणे आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिताती, बैलाप्रती दिली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐसा लीला असंख्य असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ, हे स्वामी चरित सारामृत चरित्रसार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित सारामृत नाना कथा समंत सदा परिसुत प्रेमळ भक्त एकोणविसावा अध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाची करुणा करा, जय जयाची यतिवरा, भक्तजन संतापरा सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थाचे गुण नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही. असो कोणी एके दिवशी इच्छा धरुणी मानसी गृहस्थ एक दर्शनाशी समर्थाच्या पातला. करुण्यासी स्तुती माथा ठेविला चरणावरती, तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्य वदने करुनिया. फकीरा ते देई खाना तेने पुरतील सर्व कामना, पकवाने करून नाना यथेच भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पकवाने, फकीर बा बोलाविले पाच जण जेवू घातले तया ते. फकीर तृप्त होऊन जाते, उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्थाते सत्वर, शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेदवा. म्हणे यवण याती अपवित्र यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट, यातीमध्ये पावेन कष्ट कळता स्वजना गोष्ट हे. आता आला मनी ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर, म्हणते हा अभाविक नर कल्पना चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन, द्रव्य मिळवाया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखुणे समर्थ म्हणती हे उच्छिष्ट घे त्वरित, तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ तू मुंबापुरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला तत्काळ मुंबईस आला, उगाच भटको लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरावयासी, येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन पाही गृहस्थ पडला दृष्टीशी. तिने बोलविले त्याला आसनावरी बसविला, दहा हजाराच्या दिल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ म्हणे आनंदला बाई ते आशीर्वाद दिला, द्रव्य लाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य गृहस्थ आले प्रचिती, वारंवार स्तुती करती स्तोत्रगात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित सारामृत नाना प्रकृता समंत सदा ऐकत भाविक भक्त विसावाध्याय गोडा. श्री रस्तु शुभम भवतु. अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत करुणे माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामी राज. आता कळसा अध्याय एकविसावा. कृपा करुणी वदवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे संपवावा अवतार आता ऐसे म्हणा माझी येता जड देह त्यागुणी तत्वरता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रकार प्रहराचा अवसर चित्त करून एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटकर्मा ते भेदून ब्रह्मारंध्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून ते धवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करीती नानापरी तो वर्णिता न जाय. अक्कलकोटीचे जनसमस्त दुःखे करून आक्रंदत तो वर्ण वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंतलीला जना सन्मार्ग दाविला उद्धरिले जडमुढाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामामाजारी जन्म झाला माझा झालासे. तेथेची बालपण गेले आता कोपरनीस येणे केले उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम त्यांचे शंकरश्रेष्ठ शंकरशेठ त्यांसी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करती दिवसा उपजले चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्धार्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु श्री गुरु कर्दळी वनातून आले स्वामी रूपे प्रकटले भोरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीच महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चये. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्याशी खळ त्याची व्रत सकळ चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामीसी पाठवले कारभाऱ्याशी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयाचे व्रत समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रहरी ते सातव्यात सांगितले. शंकरनामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधी गृहस्थ त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चुनिया द्रव्यबहुत त्यांची त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णिल वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे व्रत वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. अकरावा आणि बारावा तैसाच अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्यामाजी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसाप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा त्यात निश्चित व्रत यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो दादाबुवा प्रसिद्धू अठराव्यात व्रत त्याचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे व्रत वर्णिले एकोणविसाव्यात सारांश रूपे सत्यपै. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविव्रत निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वंदे त्रयोदशीत पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदुणी त्या उभयता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचेल हे चरित्र त्याचे आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुणंदी मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय वसो वृथाभिमान तोस न नसो सर्व विद्यासार गवसो भक्तश्रेष्ठा लागुणी. ज्या कारणे ग्रंथ रचेला जीही प्रसिद्धी आणीला त्याशी रक्षावे दयाळा कृपाघणा समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णू कवी. आपल्या कंठी तत्काळ घालून चरणी ठेविला बाळ सदोदित याचा प्रतिपाळ करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा पावी भावी सदा परिसोत भाविक भक्त. एकविसावा अध्याय घोडा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरितामृत संपूर्णम. श्री गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. श्री गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय.